गायीनं गोंडस अशा बाळाला जन्म दिलेला आहे. तो जन्म दिलेला बालक अत्यंत गोंडस आहे, तेजपुंज आहे, साधनेपासून उत्पन्न झालेला आहे. गायीची तर साधना असतेच. असं म्हणतात गायीने जेवढं ते खाल्ल्यानंतर पचवण्यासाठी ती जे जीभ अशी चघळतीये, चघळलं तेवढ्या वेळेस ते नामस्मरण करते. कारण गाय ही साक्षात देवी आहे असं आपल्या धर्मग्रंथांमध्ये वर्णन आहे. आणि ती गाय जेवढ्या वेळेस चघळते ती नामस्मरण करते. आपणही म्हणतो ना की जेव्हा पण आपण जेवण करतो तेव्हा आपण म्हणतो की अन्नपूर्णे सदापूर्णे, किंवा आपण म्हणतो की आपण काय खातोय याच्यासोबत आपण वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म आणि उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. आपण म्हणतो ना की हे फक्त एक उदर भरण नाहीये, हे एक महायज्ञ चालू आहे. आणि हा महायज्ञ तुम्ही यामध्ये अन्नरूपी समिधा अर्पण करा. मी मांसाहाराला सदैव माझ्या कीर्तनांमधून किंवा अन्य कार्यक्रमामधून मी सदैव त्यांना सांगत असतो की अन्न सेवन करताना मांसाहार वगैरे करत जाऊ नका. त्याचं कारण असं आहे की श्रीमद भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायामध्ये एक श्लोक येतो, तो यालाच अनुसरून आहे की अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रित आणि प्राणापान समायुक्त्वाम पचामीनम चतुर्विधम. साक्षात भगवान म्हणतात की अहम वैश्वानरो भूत्वा, मी वैश्वानर नावाचा देव होऊन प्रत्येक प्राणी मात्र्याच्या गर्भामध्ये बसलेला आहे, त्याच्या उदरामध्ये बसलेला आहे. आणि काय करतो की पचामेनम चतुर्विधम, मी त्यांचं पचन करतो आणि तत्सम ऊर्जा त्यांना प्रदान करतो. मग तुम्ही काय खाता त्याच्यावर आधारित आहे की तुम्हाला कशी ऊर्जा मिळतीये. एक छोटा असा दृष्टांत आहे, कथेत कथा कथेत कथा, कारण की कथेपासून दूर यासाठी जातोय की मला ते सांगल्याशिवाय आपल्यापर्यंत ते पोहोचणार नाही, त्यामुळं मला हे सांगावंच लागतं. एक बंद खोली आहे, ते दोन हॉल आहेत. एका हॉलमध्ये 50 सात्विक देवधर्म करणारी लोक ठेवलेली आहेत आणि पलीकडे मांसाहार करणारी अशी लोक ठेवलेली आहेत 50-50.
मग एक महिना जर त्यांना तिथं ठेवलं तर जी मांसाहार करणारी लोक आहेत ती एकमेकाचा महिन्यामध्ये खून करून टाकतील. त्या खोलीच्या बाहेर निघायचंच नाही, त्या खोलीत काय करायचं करा एक महिना. ते एकमेकाचा खून करतील, भांडणं करतील, रोज कलमा करतील. पण त्यांच्या बाजूलाच त्या खोलीमध्ये जी 50 आपण सत्व विचाराची सात्विक लोक ठेवलेली आहेत ते शुद्ध शाकाहार करतात, शुद्ध अन्न सेवन करतात. अशी जर ठेवली तर ती फक्त सत्संग करणार आणि त्यांच्या त्या सत्संगातून एकमेकांना काहीतरी वेगवेगळं ज्ञान प्रदान होतंय आणि ते स्वतःला तृप्त मानतात की अरे बाबा मला हे माहीत नव्हतं आणि हे ज्ञान मला आज माहीत झालेलं आहे. मी त्यांना काहीतरी सांगतोय, ते मला काहीतरी सांगतायत. जसं सत्संग नैमिषारण्यामध्ये या ब्राह्मणांचा आणि सुतजी महाराजांचा शौनकादिकांचा चालू होता, तत्प्रमाणे या रूममध्ये सुद्धा अशा 50 जणांचा सत्संग होऊन जाईल. ते एकमेकाला सांगतील, ते तर भांडण करत नाहीत, सात्विक लोक असतात. सात्विक भोजन घेतलं तर सत्व विचाराचे होऊन जातात.
जैसे खाए अन्न तैसे होय मन, जैसे खाए अन्न तैसे होय मन.
जैसे खावे अन्न तैसे होय मन, जैसे खावे अन्न तैसे होय मन.
आ तैसे खाए अन्न तैसे होय मन. जैसे खाए अन्न तैसे होय मन, तैसे होय मन, तैसे होय मन.
जैसे खावे अन्न तैसे होय मन, जैसे खावे अन्न तैसे होय मन.
गोपाल कृष्ण भगवान
गोपाल कृष्ण भगवान की जय.
गजानंद महाराज की जय.
जैसे आपण अन्न खातो तैसं आपलं मन होतं आणि त्याच प्रकारे आपले विचार होऊन जातात. ईश्वर ही तत्सम ऊर्जा आपल्याला प्रदान करतो. क्रूर असाल तर क्रूर व्हाल, मांसाहार खासाल तर त्या प्राण्यासारखे तुम्ही होऊन जाल, तशी क्रूर बुद्धी तुमची होऊन जाईल. आणि शुद्ध खाल तर तुम्ही सात्विक व्हाल, आध्यात्मिक व्हाल, दैविक व्हाल, दैवी शक्तीचं आचरण करणारे, श्रवण करणारे, भागवत करणारे व्हाल. आणि तसंच हे फळ एका संन्याशाचं साधना तपबल होतं, त्यामुळं तपबल व्यर्थ जाणारं नव्हतं. आणि त्यापासून एक गोंडस अशा बाळाचा जन्म झालेला आहे. त्या बाळाला जी कानं आहेत ती गायीसारखी कानं आलेली आहे आणि पूर्ण देह हा मानवाचा आहे. त्यामुळं त्या बालकांचं गोकर्ण असं नाव ठेवलं. गोकर्ण भगवान
की जय.
त्या गोकर्णाला बघून ही जी धुंदली आहे ती अचंबित झाली आणि म्हणली, अरे बाबा, त्या गाईला पुत्र झालाय आणि मला पुत्र नाही झाला, आता मी काय करू? राजाला त्या ब्राह्मणालाही चिंता वाटायला लागली की असं काही म्हणजे हिनं काही गफळा वगैरे तर काही केला नसेल, इकडलं तिकडं साटलोटं, कारण की हिची क्रूर बुद्धी त्यांना माहीतच होती. मग त्यांना त्याचा संशय दृढ होऊ नये त्यामुळं तिनं लगेच बहिणीला संदेश पाठवला, हे बघ बाई, असं असं झालेलं आहे. बोलली ठीक आहे, मला पण मुलगा झालाय कालच, खूप छान आहे, गोंडस आहे. आणि त्यांचा व्यवहार झाला, हिने त्याला धन दिलं आणि तिने तिला पुत्र दिला. असं एकमेकीमध्ये साटलोटं झालं. आपुल्या संसाठी करून ठेवला, जसं असं की संसाठी केली एकमेकामध्ये आणि साटलोटं झालं, व्यवहार झाला. तो व्यवहार झाल्यानंतर तो पुत्र आणला, त्या ब्राह्मणाला सांगितलं, ती चिंतक बिंतक जी होती ती काढून फेकून दिली आणि सांगितलं, बघा मला पुत्र झाला, मला पुत्र झाला. तो जो ब्राह्मण होता त्याला खूप आनंद झाला. बापरे, म्हणजे मी ज्या सुखासाठी एवढा आतुर होतो, एवढा मी ज्ञानी असताना ज्या गोष्टीसाठी मी रोज देवाकडे, ग्रंथांकडे, ब्राह्मणांकडे दान धर्म भिक्षा मागायचो, भिक्षा द्यायचो, आणि त्या सर्वांच्या कृपेने जे झालं नव्हतं आज त्या ब्राह्मणांच्या, त्या महर्षींच्या कृपेनं झालेलं आहे. आणि आता मी खूप आनंदी आहे, खूप असा आनंदी झालेला आहे.
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता,
उजळले भाग्य आता, उजळले भाग्य आता.
अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, अवघी चिंता वारली, उजळ हीन गेला, भाग गेला चीन गेला. गोपाल कृष्ण भगवान गजानन महाराज की जय.
की जय.
आता मी हर्ष उल्हासित झालेला आहे, खूप सुख आहे मला, खूप म्हणजे दानधर्म करायला लागला. गावच्या लोकांनी ज्यांनी त्याला हिनवलं अशा लोकांना जाणीवपूर्वक तिथे जाऊन दानधर्म करायला लागला, सोनं असं वाटायला लागला, पेढे द्यायला लागला आणि खूप खुश झाला. पण त्याला ही सत्य आतमधला हा संसाटी माहीत नव्हती, त्यांना ही आतमध्ये व्यवहार झाला तो व्यवहार माहीत नव्हता. खूप खुश झाला. आणि कालांतराने ही दोघंही बालक मोठी होत होती, ही दोघंही बालक मोठी होत होती. एक क्रूर दिसत होता, कारण की अन्नाचा प्रभाव आहे ना, हा ब्राह्मण आहे, सत्संगी आहे, विवेकी आहे. आता ही याची जी आई आहे, यांची आत्मदेवजींची जी पत्नी धुंदली आहे, ही कितीही क्रूर असली तर काही नाही, पण कुटुंब त्यांचं ब्राह्मणांचं आहे, म्हणून असा सात्विक असायला हवा होता. हे राजाचं, त्या ब्राह्मणाचं, संन्याशाचं जे तप होतं ते तपरूपातून हा उत्पन्न झालेला होता, त्यामुळे हा सात्विक उपजणार होता. आणि ही जी संसाटी केलेली त्याची बहीण होती धुंदलीची, ती बहीण नक्कीच ती सात्विक नव्हती, ती दुराचारिणी होती. संसाटी केली मुलाच्या तिथं, संसाटी केल्यामुळं, व्यवहार केल्यामुळं तो दृष्ट जन्माला, दृष्ट निघाला. तो लहानपणापासूनच 10-12 वर्षाचा झाला तेव्हापासूनच चोऱ्या करायला लागला, भांडणं करायला लागला, क्रूर कर्म करायला लागला. आणि गोकर्ण महाराज 10 वर्षाचे असतानाच तीर्थाटनाला गेले होते. तो जो धुंदलीचा मुलगा होता त्याचं नाव त्यांनी धुंधुकारी असं ठेवलं होतं. आणि हे तीर्थाटनाला गेलेले गोकर्ण महाराज त्यांच्या ईश्वरी शक्तीमध्ये, ईश्वरी स्वरूपामध्ये तल्लीन होते, ईश्वरी भजनामध्ये तल्लीन होते. आणि हा जो होता हा क्रूरक्रमाच्या नादी लागला होता. कुटुंबात ब्राह्मणांच्या जन्माला आला, हा देखावा होता, पण क्रूर कर्म करत होता, चोऱ्या वगैरे करत होता. आणि ह्याने पुढच्या काळामध्ये वेश्या ठेवल्या, मदपान करायला लागला, मांसाहार करायला लागला. कुळ ब्राह्मणांचं आहे पण ब्राह्मणांचं कुळ भ्रष्ट करायला लागला. आणि हे धुंदली आत्मदेवजी महाराज त्रस्त व्हायला लागले. असाच एक दिवस आला आणि आत्मदेवजी महाराजांना पैसे मागायला लागला, मला पैसे दे. मारायला लागला धुंदलीला आत्मदेवजीला, पैसे दे, दारू प्यायची आहे, जुगार खेळायचा आहे, व्याभिचार करायचा आहे, दुष्कर्म करायचे. आणि दुष्कर्म करायचे ह्यासाठी सत्कर्माचा पैसा दुष्कर्मामध्ये लावायला लागला. हे बघा, जेव्हा आपल्याकडं धन असतं, धन, पैसा, पैशाचा आपण कसा उपयोग करतो तसं पुण्य सुद्धा. आपण बोललो की अन्नाचा जसा मनावर परिणाम होतो, शरीरावर परिणाम होतो, मनावर बुद्धीवर परिणाम होतो, तसा धनाचा पण आपल्या घरावर परिणाम होतो. आपलं धन आपण कुटियेत असो किंवा राजमहिलामध्ये असो,
वाढलं वाढलं
आपण
फिरवा.
जे धन आहे त्या धनाचा कसा उपयोग करतो ह्याच्यावर आपल्या घराची रूपरेषा ठरलेली असते.
आपण जर धनाचा सदुपयोग केला तर ते आपल्याला पुण्य प्रदान करते. आणि हेच धन जर आपण दुष्कर्माला लावलं किंवा व्याजाने दिलं, आता व्याजाचा अनेक जण धंदा करतात, ते म्हणतील मग आमचं कसं, व्याजाने त्या त्या परीनं कमीमध्ये त्यांना झेपावेल असं दिलं तर त्याचं पाप नसतं. पण जो व्याजाने लोकांच्या जमिनी हडप करतो, व्याजाने लोकांची घरं, लोकांची संपत्ती, लोकांचं सुख हरण करतो, अशाला पाप लागतं. त्यामुळं त्या संपत्तीचा दुष्कर्मामध्ये कधीही आपण एक रुपयाही लावू नये आणि सत्कर्मामध्ये होईल तेवढे रुपये लावावे. अशा कथेमध्ये नामस्मरणाच्या ठिकाणी, देवधर्माच्या ठिकाणी, मंदिरांमध्ये किंवा जिथे सत्कर्म होतं, दानधर्म होतो, अन्नदान असो, ग्रंथदान असो किंवा दानाचे अनेक प्रकार आहेत, तसे दानधर्म जर असेल आणि त्या ठिकाणी आपण जर आपलं धन लावू तर आपल्याला पुण्य प्रदान करून देतं.
तुका म्हणे सत्य आकर्मा भावे साय, घातली भय भय नरका जाणे.
तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय,
आघातलिया भय भय नरका जाणे.
गोपाल कृष्ण भगवान की जय, महाराज की जय.
गजानन महाराज
म्हणून धन हे सत्कर्मामध्ये लावावं. आणि हा जो धुंधुकारी आहे हा पुण्यकर्मानं कमावलेलं जे धन होतं ते दुष्कर्मामध्ये लावत होता आणि तसे तसे परिणाम त्याच्या घरावर पडत होते, तसे तसे परिणाम त्याच्या बुद्धीवर पडत होते. आणि तेच झालं, त्याची बुद्धी पूर्णतः षडरिपुण्य ग्रासून गेलेली आहे, तो मदांध झालेला आहे.
अत्यंत मद्यपान करतोय, वेश्याग्रहण करतोय, गणिका ठेवतोय आणि तो धन, पुण्यकर्माचं धन दुष्कर्मामध्ये उडवतोय. त्यामुळं ते धन एक दिवस, आपण धनाला लक्ष्मी म्हणतो, ती लक्ष्मी दुष्कर्म करणाऱ्या ठिकाणी राहत नाही, कारण सत्कर्म नाहीये. सत्कर्मा ठिकाणी नारायण असतात आणि जिथे नारायण तिथे लक्ष्मी असते. आणि इथे दुष्कर्म होत आहेत. हा जो धुंधुकारी आहे हा पाप करतोय, नीचपणाचे कृत्य करतोय, आई वडिलांना मारतोय. त्यामुळं त्याच्या घरातली लक्ष्मी आता पूर्णतः निघून गेली. आणि जेव्हा घरातली लक्ष्मी निघून जाते तेव्हा माणसाची बुद्धी हरण होऊन जाते. म्हणजे बुद्धी हरण बिरण काय असं होत नाही, बुद्धी हरण म्हणजे बुद्धीचा नाश होतो. आणि बुद्धीचा नाश झाला, हा दुष्कर्म अत्यंतच क्रूर करायला लागला. मग पैसा नाहीये, मग त्याला असं वाटलं त्यांच्याकडं, माता पित्यांकडं, धुंदलीकडं आणि आत्मदेवजींकडं पैसा असेल म्हणून त्यांना मारायला लागला. हा त्रस्त झालेत, धुंदलीनं विहिरीमध्ये उडी टाकली आणि जीव दिला. आणि आत्मदेवजी महाराज खूप त्रस्त झाले, घरीच यायला तयार नाहीयेत, हा मारतो म्हणून हे बाहेरच राहायला लागले. रडतायत रोजच्या रोज, पुत्र असा उपजला. हे बघा, हे जे दुष्कर्म आहेत ना, त्यांना संन्याशी महात्म्यांनी पुत्र ते फळ देण्याच्या आधीच त्यांना सांगितलं होतं की आसक्ती ठेवू नको. आणि ह्यांनी आसक्ती ठेवली आणि हे जे काही पापकर्माची फळं आहेत हे भोगतोय. संतांची वचनं आपल्या भाग्यामध्ये मनामध्ये नाहीये ना, कधीच आपण भाग्याच्या विरोधात जायचं नाही. त्यांनी परिहास केला आणि भाग्याच्या विरोधात गेले, आसक्ती ठेवली. त्या आसक्तीमुळे हे सगळे परिणाम पुढे आलेले आहेत. सध्याच्या काळामध्ये हा आता घर सोडून राहतोय आत्मदेवजी महाराज. आणि गोकर्ण हा चोऱ्या माऱ्या करायला लागला, पैसा नाही जवळ, चोऱ्या माऱ्या करतोय, लोकांना लुटतोय, फरशाची भीती दाखवून लोकांचे खून करतोय, वध करतोय, त्यांच्याकडून मिळेल ते धन लुबाडून आणतोय. एक दिवस काय झालं की राजाच्या घरातून त्यांनी राजदरबारामध्ये चोरी केली आणि आता दंड मिळेल या भीतीने त्यासोबतच्या ज्या वेश्या होत्या त्या वेश्यांच्या मनामध्ये काळा आलं की अरे बाबा, यानं खूप मोठं धन असं लुबाडलेलं आहे राजाचं, राजाच्या सैनिकाचा वध करून यानं धन लुबाडून आणलंय. ते धन लुबाडल्यानंतर जेव्हा या लोकांना कळेल, सैनिकांना कळेल, राजाला कळेल की याने हे धन लुबाडून आणलं आणि हे धन आपणही याचा वापर करतोय, तेव्हा आपल्याला राजा कैदेत टाकेल किंवा आपल्याला आपला जीव घेईल. यांच्या मनात काळा आलं आणि त्या आत्मदेव यांचा पुत्र जो आहे त्या धुंदुकारेला मारतायत, त्याला मारण्याचा आता एक प्लॅन योजना करताय. आणि तेवढ्यात तिकडून गोकर्ण महाराज आलेले आहेत. इकडे पिता आत्मदेवजी महाराज यांना ते भेटलेले आहेत, त्यांनी त्यांची स्थिती सांगितलेली आहे. ते बोलले, आता ह्याच्यामध्ये काय राहिलेलं नाहीये, त्या घराचा ग्रहनाश झालेला आहे, तिथली लक्ष्मी गेलेली आहे, तिथलं जप तप साधना पुण्यकर्म जे काही होतं ते सगळं निघून गेलेलं आहे. आणि तुम्हाला सांगतो पिताश्री, पुत्र पित्याला इथे उपदेश करतो आहे की पिताश्री आता तुम्ही काय करा की वानपाश्रम धारण करा, वनामध्ये जा, साधना करा. त्या संन्याशी महात्म्यांना त्याला आधीच सांगितलं होतं, पण त्यांनी वैराग्यास नकार दिला. आणि आज पुत्रही तेच सांगतोय, पिताश्री तुम्ही काय करा, वनात जा, वानपाश्रमा धारण करा आणि साधना जपतप धारणा करा, त्या ईश्वराला प्रसन्न करा आणि स्वतःचा उद्धार करून घ्या. आता या संसारामध्ये सुख राहिलेलं नाहीये, आई गेलेली आहे आणि तुम्ही आता ईश्वराच्या तल्लीन होऊन जा, ईश्वराच्या शरणागती घ्या, ईश्वरासच आता सर्वस्व माना. तुमचे मुलं, तुमची पत्नी, मुलं बाळं आदी सर्व त्या ईश्वरास माना, सर्वस्व अर्पण करून टाका. आणि हा वनात गेला, वानपाश्रम धारण केलं आणि आत्मदेवजी महाराज वनाला निघून गेले. इकडे त्या ज्या वेश्या होत्या त्या वेश्यांनी या धुंदुकारेला त्याच्या तोंडामध्ये कोळसे टाकले, का तर आरडेल म्हणून. तोंडामध्ये जळते असे एकदम तप्त अशी कोळसे टाकले. त्याच्या शरीरावर धारदार शस्त्रांनी वार करतायत, त्यांची नखं उपटतायत, डोक्याची केसं उपटलेली आहेत, उकळतं पाणी अंगावर टाकलेलं आहे. ज्या नरकाच्या अवस्था आहेत त्या सगळे दुःख त्याला इथेच देत आहेत. आणि तो तरफडतो तरफडतोय, तरफडता तरफडता तो मेलेला आहे. मग त्यांनी आता हे जर आपण प्रेत बाहेर घेऊन जावं तर लोक आपल्याला मारतील म्हणून एक खड्डा केला आणि त्याच घराच्या त्या कंपाऊंड वॉलमध्ये, त्या घराच्या आवारामध्ये, त्या खड्ड्यामध्ये त्याचा तो देह पूर्ण ठेवलेला आहे.
धन कोणा कामाले, धन कोणा कामाले,
धन कोणा कामाले, धन कोणा कामाले,
धन कोणा कामाले, धन कोणा कामाले,
धन कोणा कामाले, धन कोणा कामाले.
पहावीचा रोनी भाले, पहावीचा रोनी भाले.
धन कोणा कामाले, धन कोणा कामाले, धन कोणा कामाले.
गोपाल कृष्ण भगवान
की जय,
सर्जानंद महाराज
की जय.
आणि त्या वेशांनी त्या धुंधुकारीला मारून टाकलेलं आहे, क्रूर हत्या केलेली आहे, त्या गड्ड्यात पुरलेलं आहे. त्यामुळं इथे एक सार या कथेचा असा येतो की आसक्ती ठेवू नका, नशिबात जे आहे तेच घ्या. आसक्ती ठेवली तर हे परिणाम होऊ शकतात. आणि आपल्याकडे ईश्वराकडे जायचंय हो, आपल्याला त्या ईश्वराकडे जायचं आहे तर ही आसक्ती नावाची जी दोरी आहे ना, ती आपल्याला तोडावी लागेल. ती दोरी कुठली आहे? या आंबेरीपासून त्या इसापूरपर्यंत आपल्याला जायचं आहे आणि मधामधी ही एक नदी आहे, त्या गावावरून आपल्याला या गावाला जायचं आहे. मधात नदी आहे, काठेला नाव आहे आणि नावेला दोरी बांधलेली आहे. हे रात्रभर नाव आपण चालवावं, रात्रभर नाव चालवतोय. ते वल्ले जे आहेत रात्रभर आपण मारतोय.
पण रात्रभर वेल्हे मारूनही ती नाव जर आंभेरीवरून विसापूरला जात नसेल तर त्याचं कारण काय की ती दोरी आहे, ती दोरी बांधलेली आहे. जेव्हा आपण ती दोरी सोडू तेव्हा ती आपली नाव काही क्षणात तिथपर्यंत जाईल. त्यामुळे ही आसक्ती नावाची जी दोरी आहे, ही आसक्ती नावाची दोरी आपण तोडली, समजायचं परमेश्वराचे आपण झालो आणि त्यांनी आपल्याला जवळ येण्यासाठी मार्ग रिकामा केला. आसक्ती नका ठेवू, म्हणजे संसारातच तुम्ही राहू नका असं नाही, संसारात राहा, पण असोनी संसारी.
संसारी असावे आसोनी नसावे, संसारी असावे आसोनी नसावे,
संसारी असावे असोनी नसावे, संसारी असावे असोनी नसावे,
संसारी असावे आसोनी नसावे, संसारी असावे आसोनी नसावे.
संसारी असावे.